Masala chai करण्यासाठी मी एक चमचाभर चहापत्ती घेतली आहे, एक मोठा चमचा साखर घेतलाय. मसाल्यासाठी मी जायफळ, तीन वेलायची, अद्रक, लवंग आणि काळी मिरी आणि दूध. मी हे जो माप आहे तर दोन माणसं, दोन ते तीन माणसासाठी करते, म्हणून मी दोन मोठे ग्लास पाणी घेतलंय. पाणी मी आता गॅसवर ठेवलेलं आहे, त्याला मी चांगली एक उकळ येऊ देते पाण्याला. पाण्याला एक उकळ आलेली आहे. आता यात मी साखर घालून घेते, चहापत्ती घालून घेते. गॅस जो आहे मी फास्टवरच ठेवलेला आहे. आपण जे मसाला खलबत्त्यामध्ये मी वाटून घेतलाय, कुटून घेतलाय ते घालून घेते. या सर्वांना एकत्र मी पाच मिनिटापर्यंत चांगलं उकळू देईल. पर्यंत चांगलं उकळून घेतलंय. आता ह्यात मी दूध घालून घेते एक कपभर. आता या सर्वांना मी एकत्र दोन ते तीन मिनिटापर्यंत होऊन देते दुधाबरोबर. आपली मसाला चाय चांगली उकळून झालेली आहे. ह्याला मी दोन मिनिटापर्यंत करून घेतली होती दूध घातल्यानंतर. आपली मसाला चाय आणि झटपट अशी उपम्याची रेसिपी आता रेडी झालेली आहे. तुम्ही पण हे करून बघा.
ही रेसिपी तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.